नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हाईट फॉरेस्ट विथ व्हॅनिला केक बनवतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतले. इथं मैदा घेतला 120 ग्रॅम, मिल्क पावडर घेतले 30 ग्रॅम, साखर घेतली 60 ग्रॅम, सोडा घेतलाय म्हणजे बेकिंग सोडा घेतलाय 2.5 ग्रॅम आणि बेकिंग पावडर जी आहे ती घेतली आहे 5 ग्रॅम. तर हे बरोबर असं मेजरमेंट घेतलं म्हणजे केक जो आहे तो विकतच्यासारखा आपला जो आहे तो तयार होणार आहे. तर हे जे आहे ते मेजरमेंट अगदी बरोबर. तर ह्या सगळ्या साहित्यातून आपला बरोबर अर्धा किलोचा केक जो आहे तो इथे तयार होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसवरती एक कढई ठेवूया. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये एक प्लेट पालथी घातली. तुमच्याकडे जर स्टँड असेल तर तुम्ही स्टँड त्यामध्ये ठेवा आणि त्याला असं कव्हर करून ठेवायचं आहे आपल्याला. हे 10 मिनटं प्री हीट करण्यासाठी कढई जी आहे ती ठेवून द्यायची आहे. आपली कढई प्री हीट 10 मिनटं होते तो पण आपण केकचं बॅटन जे ते बनवून घेणार आहे. तर इथं 60 ग्रॅम जी साखर घेतली ती घेऊयात एका भांड्यामध्ये. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल, घालायचं आहे 1/4 टीस्पून म्हणजे 30 मिली तेल आपल्याला इथं वापरायचं आहे. हे प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर घ्यायचं म्हणजे केक जो आहे तो एकदम विकतच्यासारखा बनतो. तर इथं तेल 30 मिली तेल घेतले. तर आता आपल्याला 60 मिली दूध घ्यायचं आहे. ह्याच कपाने मी जे 2 कप घेणार आहे, कारण 30 मिलीचा 1 कप आहे. तर 2 कप घेतले की आपले बरोबर 60 मिली दूध होते. तर हे 60 मिली दूध आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर म्हणजे पूर्ण विरघळून घेणार आहे आपण आता, तरी विरघळून घेऊया. तर इथं साखर जी आहे ती छान अशी विरघळून घेतली. यामध्ये व्हॅनिला इसेन्स 1/4 टीस्पून टाकायचा आहे, म्हणजे हा छोटा चमचा जो आहे ते आपल्याला व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. आपण व्हॅनिला व्हाईट फॉरेस्ट with vanilla बनवतो, त्यामुळे इथे व्हॅनिला इसेन्सचा वापर केलेला आहे. तर आता परत एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता इथं मैदा, milk powder, baking soda, baking powder हे सगळं चाळून मी एकत्र करून घेतले. तर यात आपण मिक्स करणार आहे. आता एकाच डायरेक्शन आपल्याला फिरवत फिरवत मिक्स करायचं आहे. जास्त एकसारखं म्हणजे भरभर भरभर याला फिरवायचं नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला फिरवायचं आहे. त्याच्या बबल्स पण गेले नाही पाहिजेत आणि पीठसुद्धा एकसारखं मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटून घेऊयात एक मिनिटभर. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त त्याला हे करायचं नाही, फिरवत बसायचं नाही, नाहीतर त्याचे बबल्स जे आहे ते जातील.
हे बॅटन तयार करण्यात आपल्याला हे केकचं जे भांडं आहे ते आधी तयार करून ठेवायचं. याला तेल लावायचं आणि त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा आणि फिरवत फिरवत संपूर्ण मैदा सगळ्या बाजूला लावून घ्यायचा, म्हणजे भांडं जे आहे ते आपल्याला केक घालण्यासाठी तयार होऊन जाईल. तर आता हे छान असं मिक्स करून घेतले. ह्यामध्ये आपल्याला आता एक चमचा म्हणजे 1 टेबल स्पून आपल्याला व्हिनेगर घालायचं आहे. तर व्हिनेगर घालूयात. तर 1 चमचा व्हिनेगर घालूया आणि परत एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. एकदम हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा केक जो आहे आपला सेट करण्यासाठी तयार होणार आहे आता हे बॅटन जे आहे ते. तर बघा, व्हिनेगर घातल्यानंतर मस्त असं त्याला जाळी सुटायला लागलेली आहेत. जास्त हलवायचं नाही तर मग त्या जाळ्या गेल्या तर केक जो आहे तो आपला फुलणार नाही व्यवस्थित. तर हे जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे बॅटन जे आहे ते आपण केकच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. तर हे केकच्या भांड्यामध्ये आपण सेट करून घेतले. आता थोडंसं याला टॅप करून घेऊयात, म्हणजे छान असं एकसारखं सेट पण होईल आणि थोडेसे त्याला बबल्स पण यायला लागतील. तर बघा, हे एकसारखं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण जे प्रीहीटसाठी कढई ठेवली त्यामध्ये हे भांडं जे आहे ते ठेवून देऊयात. तर बघा, इथं प्रीहीट होण्यासाठी जी कढई ठेवली ते छान अशी गरम झाली. त्यामध्ये आपण आता तयार केलेलं केकचं बॅटन जे आहे ते ठेवलेलं आहे. वरून आता आपण याला ताट झाकून कवर करून घेऊयात. तर छान असं कुणीकडे वाफ जाता कामा नये, असं पूर्ण असं कवर करून घ्यायचं. वाफ जर केली तर एकीकडे केक शिजेल आणि एकीकडे शिजणार नाही, त्यासाठी व्यवस्थित असं कवर करून घ्यायचं. आणि हे 20 ते 25 मिनिटासाठी आपल्याला बेक करून घ्यायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटांनंतर बघायचं आहे आपल्याला केक. 25 ते 30 मिनिटांनंतर केक जो आहे तो मस्त असा फुलून तयार झालेला आहे, एकदम स्पंजी पण झालेला आहे. तर आपण शिजलाय का बघण्यासाठी इथे एक टूथपिक घेतली, ती जर त्यामध्ये घुसवून बघितली तर एकदम क्लीन निघते, तिला काही चिटकत नाही. जर एक 25-30 मिनिटांनंतर तुम्ही केक उघडून बघितला आणि तुम्ही टूथपिन ह्यात बुडवून बघितली आणि जर ह्याला जर केकचं जर चिटकत असेल तर अजून एक 5 मिनिटं परत बेक करायचा, म्हणजे केक जो आहे तो छान असा बेक होईल. तर आता गॅस बंद केला, हे आपल्याला थंड करण्यासाठी कढईतनं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर बघा, थंड करण्यासाठी आपल्याला असाच सोडायचं नाही, त्याच्यावरती असं एक कापड टाकायचं आहे आणि मगच हे थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. जर तुम्ही उघडा केक ठेवला तर वरचे जे लेअर आहे ते असे हार्ड बनेल आणि केक जो आहे तो मग छान असा होणार नाही. तर त्यासाठी कधी पण केक थंड करताना असं कापड ह्याच्यावरती झाकून आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपला केक जो आहे तो थंड होतो तोपर्यंत आपण इथे व्हिप क्रीम जी घेतली आहे ती फेटून घेणार आहे. तर ही व्हिप क्रीम आहे ती आपण आता छान अशी तर ही जेव्हा तुम्हाला फेटायची आहे, तुम्ही जेव्हा केक बनवणार आहे तेव्हा ही फ्रीजमध्ये ठेवावी लागते. फ्रीजमधनं केक बनवायच्या आधी आपल्याला 1 तास तरी वर काढून ठेवायची, म्हणजे ही अशी मेल्ट झाली पाहिजे तरच ती क्रीम जी आहे ती छान अशी त्याला शाईन येते. आणि लगेच जर तुम्ही फ्रीजमधनं काढून जर फेटाय घेतली तर त्याची शाईन जी आहे ती जाते. तर कधी पण क्रीम फेटताना आधी 1 तासभर फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवा आणि नंतरच ती फेटण्यासाठी घ्या. तर आता आपण ही फेटून घेऊयात. तर इथे केक जो आहे तो 20 ते 25 मिनिटं छान असा थंड करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा हलवून घ्यायच्या आहेत केकच्या, म्हणजे तो आपल्याला लगेचच निघेल. तर संपूर्ण अशा या कडा ज्या आहेत त्या अशा सैल करून घ्यायच्या.
तर इथे एक प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये हा केक जो आहे तो आपण काढून घेणार आहे. त्याला थोडंसं असं टॅप करायचं म्हणजे लगेच तो केक जो आहे तो निघतो. तर बघा मस्त असा इथं आपला केक जो आहे तो निघलेला आहे. तर आता आपल्याला जर दोन कट करून घ्यायचे आहेत, पण आधी ह्याच्या आधी आपण ह्याच्या खाली जी प्लेट लागणार आहे आपल्याला ती ठेवून घेणार आहे. तर आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ह्याचे दोन कट मारून घेऊयात. तर बघा इथं छान असे दोन कट मी करून घेतलेले आहेत. आता एक कट आपल्याला खाली ठेवायचा आहे, ह्याच्यावरती आपल्याला शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी साखर आणि पाणी म्हणजे 2-3 चमचे साखर घेतले, त्यात 2-3 चमचे पाणी घालून हे शुगर सिरप जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती घालायचं आहे आपल्याला संपूर्ण सगळ्याकडेने आपल्याला हे शुगर सिरप जे घालून घ्यायचं आहे. तर हे घालून घेऊयात. म्हणजे जास्त सॉफ्ट जर केक असेल तर शुगर सिरप ते जास्त लागत नाही, नाहीतर एकदम असं गिजगिजा झाल्यासारखा केक होईल. त्यामुळं आपला केक जितका सॉफ्ट आहे त्याच्यावरती आपण शुगर सिरप किती वापरायचं हे ठरवायचं. तर हे शुगर सिरप इथं घालून झालेलं आहे. तर इथं आपण फेटून ठेवलेली क्रीम जी आहे ती याच्यावरती घालणार आहे. तर एका लेअरवरती क्रीम जी आहे ती छान अशी पसरून झाली, त्याच्यावर थोडे चोको चिप्स टाकूयात, व्हाईट चोको चिप, कारण व्हाईट आपण व्हाईट फॉरेस्ट बनवतो त्यासाठी. तर आता याच्यावरती दुसरी लेअर ठेवून घेऊयात. तर बघा ह्याला छान असं कवर करून घेतले क्रीमनं सगळं. ह्याला आता 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. तर एक 15 मिनिटानंतर केक जो आहे तो फ्रीजमधनं काढून घेतलाय सेट करून. तर आता आपण याच्यावरती डेकोरेशन करणार आहे. तर डेकोरेशन करण्यासाठी इथं व्हाईट चॉकलेट जे आहे ते असं खिसून घेतलेलं आहे. तर ते याच्यावरती संपूर्ण याच्यावरती असं घालून घ्यायचं, म्हणजे मध्येच आपण घालणार आहे फक्त. आपण याच्यावर फुलं काढून घेतोय मस्त असं डेकोरेशन करण्यासाठी. तर यावरती आपण आता चेरी ठेवून घेऊयात फुलावरती. तर बघा मस्त असे इथे चेरी ठेवून झालेले आहेत. अशा प्रकारे इथे आपला white forest with vanilla cake जो आहे ते तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने केक कसा बनवायचा तर इथं सांगितलेलं आहे. तुम्ही इथे वेगळ्या पद्धतीच्या नक्षीसुद्धा इथे काढू शकतात. मी अगदी सोप्या पद्धतीने इथे नक्षी जी आहे ती तुम्हाला काढून दाखवलेली आहे. तर ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.